जन गिळीती गगन, जे ज्ञान मिळावं म्हणून योगाच्या मार्गाने जाणारे जे असतात, ध्यान करणारी जी मंडळी असतात, ती गगना गिळावं लागतं. आकाश गिळून त्याच्या पलीकडे ते ज्ञान मिळत असल्यामुळे एक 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 तत्व गिळत गिळत आकाशाला देखील गिळून गगन गिळिता ती योगी, हे योग्यांचं काम आहे. त्यामुळे हे गगन गिळून इच्छा एकच, ज्ञान मिळवायला पाहिजे. त्यामुळे ह्या योगाच्या मार्गाने जाताना अवघड आहे. अवघड आहे याचा अर्थ नीट जर समजलं नाही तर अवघड आहे. पण सद्गुरूंची कृपा जर असेल, ध्यानाची प्रक्रिया जर नीट समजलेली असेल आणि ती जाणून घेण्याची किंवा ज्ञान मिळवण्याची जीवाला जर तीव्र इच्छा असेल तर अवघड नाही. म्हणून गगन गिळिता ती योगी जया ज्ञानासाठी. आणखी काय करतात, त्या ज्ञानासाठी स्वर्गाची जी आडवाट आहे, बिकट आडवाट आहे, ती देखील ओलांडून जातात. याचा अर्थ मध्ये जो काही स्वर्ग लागेल, काही चांगल्या गोष्टी मिळत जातात. स्वर्ग याचा अर्थ काय कुठं जायचं नाही, इथंच अनेक गोष्टी मिळत जातात. तर ती जी आडवाट आहे याचा अर्थ ते उपभोग मिळाले की साधक योगीजन देखील त्याच्यामध्ये अडकून राहतात, त्या आडवाटेला लागतात, पुढची साधना बाजूलाच राहते. त्यामुळे ज्याला तेच प्राप्तव्य आहे, ज्ञानच प्राप्तव्य आहे, असे जे योगी असतात ते स्वर्गाची आडवाट जी असतात आहे ती देखील बाजूला सारतात, त्याच्याकडे लक्ष देत नाहीत. आणखी काय करतात, सिद्धीची चाड धरत नाहीत. निरनिराळ्या सिद्धी येतात, वृद्धी येतात, तर वृद्धीची भीड नाही, सिद्धीची चाड नाही. वृद्धी म्हणजे नाना प्रकारची भरभराट येते, मानमरात मोठेपणा, कारण त्या सिद्धीमुळे भरभराट होते. मग बहुतेक मंडळी त्यात सापडतात आणि बुवा महाराज होतात. त्याच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे ह्याचा विसर पडतो. पण हा जो योगी असतो तो सिद्धीची चाड धरत नाही, वृद्धीची भीड धरत नाही आणि योगासारखी दुर्घट साधना ते करताना जे काही कष्ट पडतात त्या कष्टाची देखील पर्वा करत नाहीत. म्हणून ह्या मार्गाने जाणारी जी व्यक्ती असेल किंवा एकूणच परमार्थ प्राप्ती, परमेश्वर प्राप्तीसाठी ज्याला जायचं असेल त्याला वैराग्य पाहिजे, जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, दीर्घकाल साधना केली पाहिजे. या सगळ्या गोष्टी असल्याशिवाय ते ज्ञान जे आहे ते ज्ञान प्राप्त होत नाही. म्हणून त्यांनी असं म्हटलंय, ज्या ज्ञानासाठी तपोनिधी, तप करणारी जी मंडळी आहेत ती तपोदुर्ग ओलांडून जावं लागतं.
तपाचे डोंगर आहेत आणि डोंगर चढताना वर चढणं अवघड आहे आणि चढल्यानंतर जो निसरड्या वाटा आहेत केव्हा खाली घसरेल सांगता येत नाही. त्यामुळे एक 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 टप्पा ओलांडून वर चढून जायचं आहे, कर्माच्या वाटाने जायचं आहे. पाऊल वाट आहे कर्माची, सांगितले पुढच्या अध्यायातनं. तर ती वाटचाल जी आहे ती वाटचाल कर्माची करत जायचं आहे आणि त्या एकेका टप्प्यावर क्षणभर विश्रांती झाली तरी पुन्हा पक्के पाय रोवायचेत आणि पुढे जायचंय. 6व्या अध्यायात हे सगळं ध्यानाचं वर्णन केलेलं आहे. अनेक अनेक ठिकाणी पुन्हा पुन्हा या योगाच्या वर्णन ज्ञानेश्वर महाराजांनी केलेलं आहे. त्यामुळे तपोदुर्ग ओलांडून जातात. त्याचबरोबर कोणी कोणी अनेक यज्ञयाग देखील करतात. यज्ञयागाचं अनुष्ठान अगदी पद्धतशीरपणे उत्तम प्रकारे करत राहतात. म्हणून यज्ञयागाचं अनुष्ठान करतात, तपोदुर्ग ओलांडून जातात. आणखी काही कर्माच्या मार्गाने जाणारी मंडळी आहे ती कर्मफलत्याग करून कर्मवल्लीच खणून टाकतात. म्हणजे कर्म तर करतायत पण कर्माच्या फळाची अपेक्षाच ठेवत नाहीत, त्यामुळे कर्मवल्ली खणून टाकली जाते. कर्माचा परिणाम काय होतो, चांगला वाईट हा, जर कर्माच्या फळाची अपेक्षा ठेवली तर. पण जर योग्य ती कर्म केली, सज्जनांना मान्य असलेली कर्म, नित्यनैमित्तिक कर्म, अशी जर आपली कर्म केली गेली आणि कर्मफळाचा जर त्याग करून टाकला, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, असं जर असेल तर ती कर्मवल्ली खोडून टाकली जाते. जसं एका ठिकाणी पुढे म्हटले, ऐसी कर्मसाम्य दशा होय जेथ वीरेशा, ते तर गुरु आपैसा भेटेची गा. सद्गुरू केव्हा भेटतात असं सांगताना त्यांनी सांगितलेलं आहे. ही साम्य दशा कर्माच्या अपेक्षा सोडून दिल्या पाहिजेत. आता काही मंडळी काय करतात, सुषुम्नेच्या गुप्त पंथाने जातात. या योगाच्या मार्गाने जात असताना सुषुम्ना म्हणजे जी मध्यम इडा पिंगला सोडून जी मध्यमा म्हटलेली आहे त्याला सुषुम्ना असं म्हटलंय. ह्या मार्गाने त्या शिखरावर जाण्याचा प्रयत्न करतात. तर कोणी मंडळी भक्ती मार्गाचं आचरण करतात. काही ना वाटतं योगापेक्षा भक्ती सोपी आहे, पण भक्ती देखील 16 वर्षी पोळी म्हटलंय. भक्ती म्हणजे केवळ कर्मकांडाच्या अंगाने केलेली भक्ती नव्हे, तर सर्व ठिकाणी भगवंतच आहे असा बोध ठेवून सर्व प्राणी मात्रावर अत्यंतिक प्रेम असणं, नम्रता असणं, त्यांच्याविषयीची कणव, सुखदुःखात समभागी होणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या भक्तीमध्ये येतात. आणि भगवंताशी त्या अंगाने एकरूप होऊन जायचं आहे.
तरंगू लहानू परी सिंधूसी नाही बिंदू. तरंग लहान असला तरी सिंधूपेक्षा वेगळा नाही. असा एकरूपतेनं भगवंताशी राहणं ह्याला भक्ती म्हटलेलं आहे. त्यामुळे भक्ती मार्ग देखील सोपा नाही आहे. फक्त भक्ती मार्गामध्ये काही करण्याला वाव आहे आणि योगाच्या अंगाने जाणाऱ्याला सर्व काही थांबवून योगाची साधना काही काळ करायला लागते. आणखी काही मंडळी काय करतात, वेदवृक्षाच्या पानोपानी हिंडतात. ज्ञानी मुनीश्वर मंडळी वेदांचा अभ्यास करतात, त्याच्यात काय म्हटलंय ते पाहतात आणि त्या अंगाने ते ज्ञान आपल्याला कसं मिळेल असा प्रयत्न करतात. म्हणजे बुद्धीच्या अंगाने तिथं प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात. काही भावाच्या अंगाने ते ज्ञान मिळवायचा प्रयत्न करतात, काही योगाच्या अंगाने त्या ज्ञानापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतात. आणखी कोणी जे आहेत ज्ञानासाठी उत्कंठित झालेले, ते काय करतात, अतिशय श्रद्धावंत आहेत तर ते गुरुसेवेचं व्रत स्वीकारतात. त्यांना सद्गुरू जर चांगले भेटलेले असतील ते मात्र चांगले असावेत अशी खात्री पाहिजे, आणि तसं जर भेटले असतील तर गुरुसेवा व्रत हे साचरलंय, गुरु म्हणतील ते, त्याप्रमाणे साधना करत करत जर ते गेले तर त्यासाठी आपलं जीवन देखील अत्यंत आनंदाने गुरुसेवा करताना ओवाळून टाकतात. स्वतःचा विचारच नसतो, सर्व जे काही आहे ते सद्गुरूंच्या ठिकाणी आहे असं जाणारे असतात. आता असं जे ह्या नाना प्रकारांनी गेल्यानंतर जे ज्ञान प्राप्त होतं त्यांनी काय होतं, तर जे ज्ञान लाभलं असताना अविद्या नष्ट होते, अज्ञान नष्ट होतं. नाहीतरी ज्ञान त्यासाठीच मिळवायचं आहे की ज्या योगे अविद्येच्या पोटी हा सगळा जो व्याप आहे तो सगळा जाऊन ज्ञान प्राप्त व्हावं, त्यांनी अविद्या नष्ट होते आणि जीव त्या परब्रह्मात लीन होतो. अज्ञानामुळे जीव खाली आलेला आहे, तो ज्ञान झाल्यानंतर आपल्या मूळ स्वरूपात लीन होतो. म्हणून ज्ञान मिळवण्यासाठी काय करतात ते मार्ग आपण पाहिले. आता ज्ञान झाल्यानंतर काय काय होतं, तर पहिली गोष्ट अज्ञान नष्ट होतं, जीव परब्रह्मात लीन होतो. आणखी एक महत्वाची गोष्ट होते, प्रवृत्तीचे पाय मोडून टाकले जातात. आता प्रवृत्तीचे पाय मोडून टाकले जातात ह्याचा अर्थ काही करतच नाही का ज्ञानी पुरुष? ज्ञान झाल्यानंतर त्याची सगळी कर्म बंद होतात का? कर्म बंद होत नाहीत, पण अनावश्यक गोष्टीमध्ये जी त्याची प्रवृत्ती असते, ज्याची काहीही जीवनाला गरज नाही, साधनेला गरज नाही, अशा गोष्टीमध्ये जी प्रवृत्ती असते त्या प्रवृत्तीचे पाय मोडून टाकले जातात. म्हणून प्रवृत्तींच निवृत्तींच, कशापासून निवृत्त व्हायचं आणि कशामध्ये प्रवृत्त व्हायचं, हा जो विवेक आहे हा त्या ठिकाणी जागृत असतो. त्यामुळे प्रवृत्तीचे पाय मोडून टाकले जातात आणि इंद्रियांची दारं झाकली जातात.
म्हणजे इंद्रिय जरी बाहेरच्या बाजूला उघडलेली असली दारं त्यांची, तरी देखील जर आवश्यक तो विषय घ्यायचा असेल तरच इंद्रिय ते घेतात, नाही तर घेत नाही. म्हणून सत्वगुणाच्या लक्षणातही सांगितले आहे, सर्व इंद्रियांच्या अंगणी विवेक करी रावणी, जे पाहावे ते दिठी, जे नायकावे ते कानची वाळी, न पाहावे ते दिठीची गाळी, अवाच्य ते टाळी जीवची गा. तसं याच्यामध्ये कशात प्रवृत्ती, काय करायचंय, काय खायचंय, काय नाही खायचं, हे सगळं त्याच्या लक्षात यायला लागतं. म्हणून इंद्रियांची दारं झाकली जातात, आवश्यक तेव्हाच उघडली जातात. मनाचे दारिद्र्य नाहीसं होतं. मनच नाहीसं होतं असं नाही, मनाचं दारिद्र्य नाहीसं होतं. मनाचं दारिद्र्य आलेलं असतं नाना प्रकारच्या विकाराने, कामक्रोधादी विकार, नाना इच्छा, आशा, अपेक्षा, या सगळ्यामुळे मन दरिद्री झालेलं असतं. ते मन दरिद्री, त्याचं दारिद्र्य संपतं आणि मन खऱ्या अर्थाने श्रीमंत होतं. तो ज्ञानी म्हणेल ते करायला लागतं. दुसऱ्याच्या कल्याणाचीच इच्छा येत असते, दुसऱ्यासाठी काय करावं ह्यासाठी त्या मनाला तळमळ असते. म्हणून मनाचं दारिद्र्य संपतं आणि ते ज्ञान द्वैताला गिळून टाकतं. अद्वैताचं ज्ञान झाल्यानंतर द्वैत राहणार कुठून? सूर्य उगवल्यावर अंधार राहणार कुठून? तर हे जे ज्ञान आहे हे अद्वैत बोध, आत्मज्ञान, स्वरूप ज्ञान असं झालेलं असल्यामुळे ते द्वैताला गिळून टाकतं. आणि जे ज्ञान लाभलं असताना अद्वैताचा सर्व काळ आणि सर्वत्र सुकाळ होतो. हा जो अद्वैत एकच परमात्मा आहे, परमात्म्याखेरीज दुसरं काहीही भरून नाही. नभी वावरे जो अणुरेणू काही, किंवा एक परब्रह्म संचले, कदापि नाही विकारले. हा जो बोध आहे हा अद्वैताचा बोध तात्पुरता झाला असं नाही होत. हा सर्वत्र आणि सर्व काळ, सकाळी दुपारी संध्याकाळी नाही. ह्या ठिकाणी बोध झालेला आहे आणि दुसऱ्या ठिकाणी गेल्यानंतर बोध संपलेला आहे असं नाही आहे. एकदा तो बोध झाला, जसं त्यांनी म्हटलेलं आहे की सूर्य पूर्व दिशेला उगवला तरी सगळ्या दिशा प्रकाशून टाकतो, फक्त पूर्वेपुरता त्याचा प्रकाश राहत नाही. तसा ज्याला ज्ञान ज्या ठिकाणी झालं आहे तिथंच फक्त ते ज्ञान आहे आणि तो इतरत्र गेला की ते ज्ञान होत नाही असं नाही. एकदा ज्ञानाचा सूर्य उगवला की सर्वत्र सर्व ठिकाणी त्याला अद्वैताचाच बोध असतो. आणखी काय करतं ज्ञान? महामोहाला ग्रासून टाकतं. हा महामोह अज्ञानामुळेच अर्जुनाला झाला होता. रणांगणाच्या वेळेला लढण्याचं टाकून तो शस्त्र टाकून बसला होता. अशा वेळेला ज्या महामोहाने ग्रासलं होतं ते ज्ञान झालं की महामोह संपतो. मदाचा मोडून मागमोस, मद अहंकार, मस्ती असते सगळी. ज्ञान झाल्यानंतर लक्षात येते कोण आपण, कसला अहंकार, कशाचा, एकच एक तर भरून आहे, कोणावर अहंकार करायचा. त्यामुळे मद संपून जातो. संकल्पाचा पंख चिखल, संकल्प जो आहे संपला. आणि संकल्प काय असतात? देह मी, हे माझं, मला, हे सगळे संकल्प असतात. हे मी असं करणार आहे, हे मी तसं करणार आहे, वगैरे वगैरे गोष्टी असतात. त्याच्या लक्षात येतं भगवंत तर सगळं करतोय, ती शक्ती तर सर्व करते आहे, ती आपल्याकडून सगळं करून घेते आहे आणि ती जे करून घेते ते या देहाकडून करून घ्यायचं आहे. असं पूर्ण अंडरस्टँडिंग, पूर्ण सगळ्या गोष्टीचा खुलासा नीट झालेला असल्यामुळे तो स्वतंत्रपणे संकल्प काही करतच नसतो. परमेश्वराचा जो संकल्प, त्याची जी इच्छा तीच याची इच्छा, म्हणून संकल्प राहत नाही आणि संसाराचं उन्मूलनच होतं. संसाराचं उन्मूलन होतं याचा अर्थ संसार असतो, संसारात तो असत आहे, संसार टाकून गेला असं नाही, कारण कोणालाही संसार संपूर्ण टाकता येत नाही. जन्म आले की संसार आला, त्यामुळे संसाराचं उन्मूलन झालं ह्याचा अर्थ संसार देहाला लागलेला आहे आणि देह मी नाही हे लक्षात आल्यामुळे त्याच्या पक्षी घडणाऱ्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याचा त्याच्याशी संबंध राहत नाही. मी यापासून अत्यंत अलिप्त आहे. पूर्वसंस्कारानुसार देहाकडून कर्म घडतायत असा त्याला बोध होतो. त्यामुळे संसाराचं उन्मूलन होतं आणि आप परभाव राहत नाही. एकच मी आहे तर तो मी, हा माझा, हा परक्याचा असंही काही राहत नाही. म्हणून आप परभाव उरू देत नाही. आणि ज्ञेय ज्ञान झालं म्हणजे काय होतं? कशाचं ज्ञान व्हायचं? जे ज्ञेय आत्मा आहे तोच मी आहे असा बोध होतो. म्हणून ज्ञान ज्ञेय अनावर तेही त्या ठिकाणी आहे. म्हणजे तो त्या ठिकाणी मीच तो आहे अशा बोधावर आलेला आहे. आणि त्या ज्ञानाच्या प्रकाशामुळे आता बुद्धीचे डोळे उघडतात. आतापर्यंत बुद्धीचे डोळे असतात, बुद्धी काम करत असते, पण खरी बुद्धी प्रज्ञा काम करायला लागते ती ह्या ठिकाणी. काय करायचंय काय नाही, जे न कळणाऱ्या गोष्टींचं आकलन करण्याएवढी त्याची बुद्धी ही प्रगल्भ होते, सूक्ष्म होते, अग्र होते. म्हणून त्यांनी म्हटलंय बुद्धीचे डोळे उघडतात आणि काय होतं, जीव आनंदाच्या दोंदावर लोळायला लागतो, असं वर्णन केलंय बघा. आता जीवाला दुःख नाहीच कुठे.
एकच आनंद, जिकडं पाहावं तिकडं, आत बाहेर सगळीकडे जिथं जाईल तिथे तो आनंदच आनंद असतो. स्वतः आनंदात असतोच आणि जिथं तिथं ती जाईल तिथं देखील तो आनंदच प्रसृत करतो. त्याच्याकडे येणाऱ्यांना देखील आनंदच मिळतो. असं पावित्र्याचं एक निदान, असं एक ज्ञान जे आहे त्या ज्ञानाचं वर्णन केलं आहे. अत्यंत पवित्र असं ज्ञान आहे. आणखी काय करतं तर ते विटाळलेलं मन शुद्ध केलेलं आहे. आता मनाला अशुद्धी जरा देखील राहिलेली नाही. त्यामुळे ज्ञानाचे परिणाम काय होतात बुद्धीवर, मनावर, इंद्रियावर हे सांगितलेलं आहे. आणखी एक गोष्ट जर काही होत असेल तर आत्म्याला जीवोपाधीचं क्षय झालेला आहे, क्षयरोग लागलेला आहे. म्हणजे मूळ आत्मा शुद्ध असल्याला मी जीव आहे, ही जीवाची उपाधी, त्याला त्यांनी क्षयरोग म्हटलेला आहे ज्ञानेश्वर महाराजांनी. असा जो क्षय लागलेला आहे त्या क्षयातून हे ज्ञान सोडवतो. जीवाच्या लक्षात येतं की ही उपाधी खोटी आहे, आपण आत्मरूप आहे, व्यर्थ ही उपाधी घेतलेली आहे, म्हणून त्या क्षयरोगातून हे ज्ञान त्याला सोडवतो. अशा तऱ्हेनं ह्या ज्ञानाचा प्रभाव का होतो सबंध शरीरावर, तेही त्यांनी सांगितलंय, बुद्धीवर, मनावर. मग तेच ज्ञान जेव्हा देहामध्ये प्रगट होतं, ज्ञान झालेलं आहे, कळणार कसं? त्या त्या व्यक्तीला कळलं. ज्ञानामुळे त्याच्या मनात, बुद्धीत, त्याच्या सगळ्या इंद्रियात फरक पडला, पण इतरांना कळायला काय मार्ग आहे? तर तेव्हा इतरांना कळायला त्यांच्या त्या व्यक्तीकडून, ज्ञानी व्यक्तीच्या इंद्रियांच्या व्यापारावरून इतरांना ते कळायला लागतं की हा ज्ञानी पुरुष आहे का नाही. तो जर ज्ञानी असेल तर त्याचं पाहणं, त्याचं ऐकणं, बोलणं, येणाऱ्या व्यक्तींच्याकडे होणाऱ्या त्याचं, तो ज्या प्रकारे त्यांचं स्वागत करतो, त्यांच्याशी कशा प्रकाराने वागतो, त्याची नम्रता, त्याची प्रेम, त्याची शांती, या सगळ्यावरती त्याच्यावरून त्याचं ज्ञान किती आहे, काय आहे हे लक्षात येतं. म्हणून त्यांनी म्हटलंय तेच ज्ञान जेव्हा निजशक्ती प्रगटवी, त्याला त्यांनी उदाहरण असं दिलं ज्ञानेश्वर महाराजांनी याच्यात की वसंत ऋतू आला, कशावरून कळतं? तर वसंत ऋतूमध्ये सगळे जे काही विश्व आहे, वृक्ष वल्लरी टवटवीत व्हायला लागतात. तर वसंत ऋतू आला म्हणजे असं काही त्याचं वेगळे पण नाहीये कळायला मार्ग, कशावरून कळायचं आहे? तर वास्तविक वसंत ऋतूमध्ये उन्हाचा पुष्कळ तीव्रता असते सूर्याची, पण तरी देखील त्यावेळेला वृक्षवल्लरी टवटवीत होतात.
आणि त्या वृक्षवल्लींच्या टवटवीतपणावरून लक्षात येतं की वसंत ऋतू आलेला आहे. त्यावेळेला फुलं फळं जास्तीत जास्त संख्येने येतात. जेवढी पावसाळ्यात येत नाहीत, जेवढी थंडीत येत नाहीत, तेवढी ह्या वसंत ऋतूमध्ये येतात. म्हणून ते म्हणतात त्याच्यावरून वसंताचं आगमन कळतं. तसं ज्ञानी पुरुषांचे इंद्रियांचे जे व्यापार होतात त्यावरून लोकांना त्यांचं ज्ञान कळतं. त्याला त्यांनी आणखी एक उदाहरण, वृक्षाच्या मुळाला खाली पाणी घातलं की ते कळतं कसं? वृक्षाच्या मुळाला घातलेलं पाणी त्याच्यावरच्या पान फुलं फळातून कळतं. म्हणजे आपण सुद्धा पाणी घालताना वर झाडाला पानावर फळावर असं वर पाणी घालत नाही, घालतो मुळाला. आणि मुळाला पाणी मिळालं की ते त्या मुळातून सर्व वृक्षाला मिळतं आणि त्याच्यातून भरघोस फळं येतात, फुलं येतात, पानं येतात. म्हणजे काय केलं असता कशाचा परिणाम कुठं होतो हे बघायला पाहिजे. तसं आपल्याला जर का आपल्या वृत्तीमध्ये फरक पडायला हवा असेल तर तो केवळ वरवर मॅनर्स आणि एटिकेट्समधून आपण फरक पडला तर तो खरा नाही, कारण तो तात्पुरता वरवर दिखाव्यापुरता असतो, खरा बदल नसतो. जसं काही फळं असतात त्याला वर काही वर लावून औषधं म्हणा, पावडर म्हणा, काहीतरी लावून ती पिकवलेली दाखवतात, पण ज्याला जाणताला तो म्हणतो आत ते आंबटच असतं, वर गोड असल्यासारखं वाटतं. तसं पुष्कळ वेळा ज्ञानी पुरुषाची सोंग घेतली जातात, तो ज्ञानी आहे असं वर दाखवलं जातं, पण प्रसंगाच्या वेळेला बरोबर लक्षात येतं की ज्ञान वगैरे काही झालेलं नाही. जर खरं ज्ञान झालं असेल तर त्याच्या कणाकणातून, त्याच्या प्रत्येक कृतीतून, मनातून, बुद्धीतून तो विचार असा परिपक्व झालेला असतो की जे बाहेर येईल ते ज्ञानाचंच वागणं बाहेर येईल. म्हणून या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. आणखी एक उदाहरण त्यांनी दिलेलं आहे ना, भूमीचे मार्दव. भूमी आहे, जमीन आहे, ती आपल्याला कडक आहे असं वाटतं, पण ती किती मृदू आहे हे कसं कळतं? सांगे कोंबाची लवलव. आज जे बी असतं ते बी जेव्हा त्या जमिनीतून बारीक त्याचा अंकुर वर येतो तेव्हा लक्षात येतं जी आपल्याला भूमी कडक वाटली होती तिचं मार्दव किती आहे. म्हणजे ज्या कोंबाला आपल्याला बोट सुद्धा लावता येत नाही असं वाटतं, नको ते बोट त्याला सहन होणार नाही, नख लागेल त्याला. म्हणून तो जो बारीकसा कोंब येत असतो त्याच्यावरून भूमीचं मार्दव हे लक्षात येतं. किंवा आणखी एक उदाहरण त्यांनी दिलं आहे, कुलीन मनुष्य जर असला, स्त्री असेल, मोठ्या घराण्यातली असेल, घरंदाज कुटुंबातली व्यक्ती ओळखायची कशी? त्याच्या आचार विचारावरून ओळखली जाते.
एखादा तात्पुरता श्रीमंत झालेला, मुळात श्रीमंती नाहीये पण कुठून तरी पैसे मिळून काहीतरी धडपड करून तर तो जर श्रीमंती आली तरी घरंदाज श्रीमंत जी व्यक्ती असते त्याचं जे वागणं बोलणं असतं ते त्या आत्ता पैसे मिळवून श्रीमंत झालेल्या माणसामध्ये येत नाही. त्याचं वागणं पुन्हा सामान्य भिकार माणसासारखंच असतं. त्याच्या इच्छा, त्याच्या खाण्याच्या कल्पना, कपड्याच्या कल्पना, वागण्याच्या कल्पना, त्याच्या तोंडात असणारे शब्द, भाषा ह्यावरून लगेच लक्षात येतं की ही काही श्रीमंती खरी नव्हे. म्हणून कुलीनता ही जी आहे ही वेगळीच आहे, घरंदाजपणा हा वेगळेच आहे. त्याच्या वागण्यावरून घरंदाजपणा लक्षात येतो. किंवा एखाद्या व्यक्तीचं आपल्यावर प्रेम आहे का नाही, स्नेह आहे का नाही, हा कसा कळायचा? एखादी व्यक्ती बोलून दाखवेल किंवा आपण जसं म्हणतो एखादा वा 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 काय छान बरं झालं, आनंद वाटला तुम्ही भेटलात वगैरे असं एखादा म्हणेल, तर एखादा काहीही न बोलता त्याचं इतकं काही आदरातिथ्य करेल, आल्यावर त्याचं खाणं पाणी राहणे काय जे त्याला हवं असेल ते समजून घेऊन त्याच्या पुढे इतक्या प्रेमाने आणून ठेवेल. कारण स्नेह जर असेल तर त्याला काय हवं नको ते त्याच्या व्यक्तीला, मित्राला माहितीच असलं पाहिजे. त्यामुळे तो ज्या प्रकारे आदरातिथ्य करतो त्या प्रकारावरून त्याचा स्नेह किती आहे हे जसं लक्षात येतं. किंवा त्यांनी म्हटलेलं आहे जसं की हा पुण्यपुरुष आहे का नाही हे कसं कळावं, त्याचं दर्शन घेतल्याबरोबर समाधान वाटतं. म्हणजे त्याच्यामध्ये काय त्याचं बाह्य रूपरंग फार मोठा थाटाचा असेल असं नाहीये, उंची कपडे असतील, फार छान छोकी तो दिसत असेल असं नाहीये, पण त्याच्या दिसण्यात, त्याच्या दृष्टीत, त्याच्या एकंदर चेहऱ्या मोहऱ्यातच ज्याला कळायचं त्याच्या लक्षात येतं की ही व्यक्ती काहीतरी वेगळी आहे, हा पुण्यपुरुष असला पाहिजे. त्याची दृष्टी ही कुठेही, सामान्य माणसाची दृष्टी कुठेही गेली, काही वस्तू पाहिली की लगेच त्या वस्तू घेऊन आत येतो मनामध्ये की हे आपल्याला पाहिजे. आणि हा पुण्यपुरुष जो असतो तो जिथं जाईल तिथं तो देण्यासाठी जात असतो, घेण्यासाठी जात नाही. त्याला कोणाकडूनच काही घ्यायचं नसतं, कारण घेण्याजोगं ह्या विश्वात नसतंच काही. त्याला असं काही मिळालेलं असतं की आता कुणाकडून काही घ्यायचं आहे किंवा काही अपेक्षा आहे असं नाही. आणि त्याच्या सगळ्या हातात, पायात, इंद्रियात अशी काही एक सामर्थ्य असतं की तो जिथं स्पर्श करेल, जिथं पाऊल ठेवेल, ज्याच्याकडे पाहिल, ज्याच्याशी बोलेल, त्याला तो देतच असतो, तो काही घेत नाही. कुणाकडून काही घेतल्यासारखं वाटलं बाह्यदर्शनी तरी देखील ते घेणं नसतं, त्या निमित्तानं त्याला देणं असतं. अपार आनंद, सुख, समाधान, शांती ह्याचा वर्षाव होत असतो. म्हणून त्याच्या दर्शनानेच समाधान म्हटलं होत असतं. आणखी एक त्यांनी उदाहरण दिलंय, दिवा आहे, काचेमध्ये ठेवलेला आहे, पण त्याचा प्रकाश, काच जर स्वच्छ असेल तर त्या दिव्याचा प्रकाश चारी बाजूने पडतो. म्हणजे त्याच्यासाठी ती काच स्वच्छ असावी लागते. तसं ज्याला आत ज्ञान झालेलं आहे तर ते ज्ञान स्फटिकगृहींचे डोलत दीपू जैसे, स्फटिकाचे घर असावं आणि त्याच्यातून आतला प्रकाश जसा बाहेर यावा तसा या ज्ञानी पुरुषाच्या प्रत्येक कृतीतून त्याचा प्रकाश बाहेर येत असतो. ते जाणकाराला समजतं. त्यामुळे ते म्हणतात इथे की अशा प्रकारे अंतरामध्ये जर ज्ञानप्राप्ती झालेली असेल तर त्या ज्ञानाची लक्षणं त्याच्या देहावर स्पष्टपणे उमटत असतात आणि ती लक्षणं काय आहेत ही समजून घ्यायला लागतात. म्हणून पुढच्या 7व्या 8व्या 9व्या 10व्या 11व्या श्लोकापर्यंत असा ज्ञानी पुरुषाची लक्षणं काय आहेत ते ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले आहेत. भगवंतांनी 4-5 श्लोक सांगितले, पण ज्ञानेश्वर महाराजांनी त्याच्यावर विलक्षण वेगळ्या पद्धतीनं अतिशय स्पष्ट आणि सुंदर वर्णन केलेलं आहे. विशेषतः 7व्या श्लोकावरचं वर्णन तर अप्रतिम आहे. आणि त्यामुळे जे श्लोक आहेत अमानित्वम अदंबित्वम अहिंसा क्षांती आर्जवम, एकेका पदावर त्यांचं विस्तृत विवरण आहे. आणि त्यामुळे सबंध ज्ञानेश्वरी आपण वाचली तर लक्षात असं यावं की काय आपल्याला व्हायचं आहे असं जर विचारलं तर हे जे श्लोक सांगितले आणि त्याच्यावरचं जे विवरण सांगितलेलं आहे ते आपल्याला व्हायचं आहे हे लक्षात ठेवायचं. आणि ज्ञानी पुरुषाचं ते झालेलं आहे.